बघा आमच्याकडं झाला एकदाशी पाऊस पाणी चालू आणि त्यात आमच्या नवऱ्याला एक नंबर बघा भिजायला आवडतं. हो का कसं, हो का, हो का कसं आहे. काय गार लागतंय का?
कोण बघतात का बघतात.
हा गार लागतंय.
अगं गाडीची सीट भिजली माझ्या.
तुमच्या कशाची शीट भिजली?
गाडीची.
अयो आता
आता तेव्हा बसलं की सगळं पाण्यानं सगळं माझी सीट भिजती या.
मग तेच की, मग तुम्हाला सकाळपासून कळालं नाही ना, तशी ध्यानात आलंय वय त्याची शीट भिजती ती.
आता काय तर
आ
आता माझी सीट भिजल्यावर तू काय कुरडी करून देणार आहेस का?
हम्म बसावती की तव्यावर
तव्या बसावतीस का म्हणजे लगदा निघल का?
मी आहे की इथं,
का?
हा बघ
तुम्ही
मी आली की इथं.
भन पण आली माझी
तुम्ही काय करणार आहे येऊन?
काय करणार?
तव्या बसवायला.
तव्यावर बसवलं आपली हालत किती बेकार होईल.
आर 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 आर
मग चेष्टा आहे, तोंडात नुसतं बोलायचं असते.
हा आत तरी घेतलं का तिला?
काय नको, काय नको मला, माझं आलतं काम होतं इथं माझं.
मी काय सांगितलं होय बाहेर उभा राहायला? आ
बाहेर जाऊ नको.
हा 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 पोट पण वरडतंय लय जोरात आज.
आ भिजू नका, घरात या.
खरंच घरात जावा, ही बाधी करद हे होतंय, बाधतंय माणसं.
गाडी भिजायची ती भिजू दे, पण तुम्ही भिजला तर आजारी पडचाल बिना कामाचं.
आज दिवसभर पाऊस आहे, दिवसभर.
काय करू, टाकू का नको तिच्या?
आता राहून दे.
ए राहू द्या, वा पिंटू आत, पिंटू उघडलं बघा.
हो आ, तुम्ही कुठं भिजत चालला?
निघा नीट जरा काम.
आलो तर.
ते काय ती गेल्या घरी, पाऊस पडतोय सगळ्या धो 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 धो. आणि ही आमचा नवरा हे का कसं डोक्यावर पडल्यावानी, हे का दिसतोय तर नुसतं बदाकच आहे का नाही?
अगं ही पाय पुसलं त्याला.
पाय पुसलं.
मग
काय केलं बाहेर जाऊन? भिजून आला बिना कामाचं, काम नाही धंदा नाही काय नाही ना.
काम नाही विष, माझ्या गाडीची सीट भिजली, तुमचं लक्ष आहे का कोणाचं?
तुमच्या गाड गाडीची सीट भिजली म्हणून आता वाळवाय गेला वय.
आहे का कोणाचं तुमचं लक्ष लागायचं?
नाही तर तुमच्या कानाची आपदा तुमच्या.
मग
हा
हे काय
असून द्या काय पण. ते काय घेऊन बसलाय? होय गीतांजली, पप्पा काय घेऊन बसले तर पिशवीत? होय गं गीतांजली, काय एवढी पळती?
बाथरूमला.
अय गीतांजली, अगं राहून दे.
पावसा पाण्याचा जुलाब लागले तर का पाया?
<laughs>
काय खरं नाही. माझ्या पण पोटात आज गुडगुड गुडगुड करतोय या.
तुमच्या पाश पोटात कशाने असं गुडाडायला लागलंय?
काय माहित काय ते
असं शेंगा
शेंगा खाल्ल्यामुळे तर गडबड नाही झाली.
काय चोरू बिरून खाल्ल्या का कशा काय?
नाही, शिजवलेल्या शेंगा चांगल्या खाल्ल्या ते.
होय का?
हम्म मी तुला म्हणत नव्हतो तू पण चार खा.
होय ना.
मग तू कुठं ऐकलं? तू म्हणजे मला नको, तुमचं तुम्हीच खावा. घरात माशी पण आली देव.
आता हे पावसाचा दिवस माशांचंच असत्यात.
अरे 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 देवा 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 देवा, हे काही सरळ नसतं.
हे आमचा नवऱ्याचं लय येडं काम असतं, डोक्यावर पडल्यावानी माणूस असतो. आता पावसाचा दिवस म्हणल्यावर माश्या येणार काय येणार. हे आमच्या नवऱ्याला घाण सवय आहे, माश्या मारत बसल काय करत बसल.
घाण सवय.
ऐकायचंच नाही, कधी ऐकलंच नाही आजपर्यंत.
हे असलं येडी जत्रा ग. काय संध्याकाळी काय उसळ बनवायची आहे का माशांची?
हे बघ मी हो.
होय व, आज संध्याकाळी काय उसळ बनवायची आहे का माशांची?
हम्म. उसळ नाही, पण ते घरात माशी असली की आजार पण वाढतो.
आणि ते काय मारून मारून मरत नाही त्या कधी, ते उठून परत नाही जिते होते ते.
मग हा, तर मग मारून तरी काय फायदा?
मग ती तसंच असते, माशी नाही मरत,
माशा मारल्यामुळे म्हणलं तेवढीच एक कुठनं तर.
वाढते त्या उलट जास्तच.
मग तिला जेवण करू का, टाकू का पाण्यात?
हो, पाण्यात टाकता का कशात टाकता?
स्वतः
एक काम करा, चाट टाका तुमच्या.
काय का बायको आहेस का तू? भीता बेताड मग आम्हाला मारून टाकायचा विचार आहे का तुझा?
मग पाण्यात टाकण्यापेक्षा चाट टाक, पडलेली माशी बरी असते.
हा, उलटी आल्यासारखं व्हायला लागलं, तू काय पण सांगू नको.
हो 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 हो, आमच्या बोलण्याने लगे उलट्या यायला लागल्या आहे का नाही? उमचाळतंय नुसतं.
पोट पण माझं लय जड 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 वाटतंय.
खायचं आपलं आचार वाचार पोटाला न जड जड होणारच की.
नाही, ह्या महिन्यात मला का नाही सारखे वरची वर वरची वर उलट्या होते ते, म्हणजे हे होतंय, अं, असं पाणी येते तोंडाला.
पाणी येते. हा बरोबर आहे. तुम्हाला माहित आहे का सातवा महिना आहे चालू.
खायच्या आईला.
अहो डोक्यावर पडल्यावानी विचार करू नका. सातवा महिना ह्यो चालू आहे. ह्या चालू महिन्यात पाऊस पाणी येतो ही होतं का सातवा महिना चालू आहे म्हण.
हा हा. हम्म. सात महिने पाऊस असतो का आपल्यात?
अहो येडी जत्रा, ह्यो आता महिना कितवा आहे?
हा, हे सातवाच की आहे.
हा मग ह्यो आम्ही पण तीच सांगतो, ह्यो महिना सातवा आहे.
हम्म. त्यामुळेच पाऊस असेल
ह्या महिन्यात जरा जपून जपून चालावं, जपून राहावं, जपून खावावं.
हा. काय पाऊस लय असतो म्हणून?
पाऊस लय असतो, घसरून विसरून पडचा बिडचाल.
अगं पण पडायला जायला मला तुम्ही कुठं बाहेर जाऊन देताय तेव्हा.
होय ना,
हम्म. असं म्हणजे असं हे होतंय,
एका जाग्यावर वाटना सारखं वळा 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 त्या किड्यावानी करते आहे का?
खाली खाली सरत आल्यासारखं वाटतंय, म्हणजे असं
कसं आहे भैया, ह्या नवरा माझा लय येडे आहे,
हे असं असं हे झालंय गच.
गत झालंय.
हम्म. असं दाबलं का नाही किंवा इकडे तिकडे होतंय. हा,
आता काय बोलावं, बोलायला ठेवलंच नाही काय.
वळा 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 ते आता पोरगी पण गेली तिकडं
हम्म,
संडासला. मला जायचं होतं.
जा जा दार वाजवून या जा.
म्हणलं जरा त्याच्यामुळे तरी काय होतंय का बघावं म्हणलं.
आमच्या नवऱ्याचं तर लय डोक्यावर पडल्यावानी काम हसतंय सगळं. श्वेता तू काय करते ग?
पीठ काढती.
आवर लवकर आणि दळण लावून घे.
हो हो.
पुरीचं चाललंय दळण काढायचं, नवऱ्याचं चाललंय घायला आलंय पार, घाईवर काम चाललेलं असतं.
पोटाला जरा हात लाव की बघ की कसं झालंय अगं.
ही हा पोटा पोट जरा जड झालं या म्हणून.
लय म्हणजे लय असं घट्ट झाल्यासारखं झालंय अगं.
हो होणार की घट्ट होणार, आवळणार, कमी जास्त होणार.
कशामुळे असं?
होतंय ग.
म्हणून सांगितलं की खायचं आपलं काय पण.
सातव्या महिन्यात म्हणजे ह्या ह्या महिन्यात पाऊस लय असतो.
आता पाऊस चालूच आहे, सकाळपासून बघितलं ना पाऊस किती आहे या.
सकाळपासून पाऊस आहे आता. खरंच आहे का सातव्या महिन्यात लय पाऊस पडतोय?
हम्म म्हणूनच माणूस म्हणतो सातवा महिना लागला की जपून चालावे,
हा, नाही खरंच आहे मन पण म्हणजे माणसं म्हणते ती बरोबर आहे.
जपून खावे, जपून राहावे, कळलं का?
कारण पावसा पाण्याचा दिवस आहेत ना. हो तर काय मी ऐकतोय की तुझं तुझं कुठं नाही म्हण तुला कुठं नाही म्हणले.
हं नाही म्हणत नाही पण तुमचं लय तोंड चालते.
पण आता काय तोंड चालतंय
तोंड चालतंय म्हणजे खायाबद्दल लय चालतंय.
मग आता मला भुका लागल्या म्हणून मी मगाशी खाल्लं की आता ही अशी परिस्थिती झाली.
हा मग माणसाच्या घरात बसून हे असंच चालणार, खायचं आणि तिकडं भरायचं, आहे का नाही?
तर काय आता वाट बघत बसली मग कवा येईल तेव्हा कर.
तर मित्रांनो आमच्याकडं पण असला जोरात पाऊस चालू आहे का नाही, बाहेर बाहेर निघू वाटना. आणि ही थंडी गारट्यात हे नवऱ्याची माझी असली हालत झाली या. हा आज सकाळपासनं पावसानं तोंडच कसलं उघडलेलं नाही. आ, कुठं पावसा पाण्यात ह्या नवऱ्याला उचलून न्याहाव?
नको बया मी नाही येत तिकडं.
हा तिकडं का नेऊ मी?
तिकडं तरी नाही.
जा की पायानं तुमच्या चालत.
दरवाजा तरी उघडून दे की.
का हातात डबडं भरून देऊ काय?
उठून उठून जास्तोपर्यंत काय सरळ नसते का?
हं उठून जास्त वर. तांद्या मित्रांनो हे बघा नवऱ्याची माझी लयच बेकार हालत चालली. ह्या
ए पुरी लवकर या.
ह्या अशा आहे बघा गाय गाय. तर चला मित्रांनो, तर नक्की सांगा तुमच्याकडे पाऊस आहे का नाही.
कवा येते
आमच्याकडे तर पाऊस बघा सातारला चालू झालाय आता. तर चला
सातव्या महिन्यात पाऊस आहे का नाही?
आता मम्मी ठीक फिरण्याची ठिकाणं मस्तपैकी
हा फिरण्याची ठिकाणं मस्तपैकी आहे ती सगळीकडे जायला चांगली, पण ह्या दिवसात माणसाने जपून जावं.
केळवली धबधबा, कास पठार, केळवली धबधबा, ठोसेघर.
धोक्याची असतो ना आता, धोका असतो लय सातव्या महिन्यात लय धोका असतो.
हम्म
सगळीकडे पाऊस असतो ना.
तर चला मित्रांनो, बाय.
पावसाचा दिवस.